सर्व विद्यापीठे, CBSE आणि ICSE शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समाविष्ट करावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे यांच्याकडून करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एकमेव अद्वितीय व्यक्तिमत्व असून त्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशाला स्वराज्य स्थापनेचा धगधगता संदेश दिला. त्यामुळेच आजही ते लोकांसाठी आदर्श आहेत आणि देशवासियांसाठी प्रेरणादायी आहेत. पण आजच्या शिक्षण व्यवस्थेत छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्याचा अभ्यास अत्यंत मर्यादित ठेवण्यात आला आहे. विशेष म्हणजे CBSE आणि ICSE board कोर्समधील त्यांचे अध्यापन आणि योगदान याबद्दलची माहिती अपुरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना अनेक अशक्य गोष्टी साध्य केल्या. त्यांचा राष्ट्रनिर्मितीचा दृष्टिकोन, तत्वे आणि कल्पना समजून घेण्यासाठी त्यांच्या कार्याचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या बाबींचा अभ्यासक्रमात समावेश करावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात यावा. त्यांच्यावर आधारित कार्यशाळा, परिसंवाद व प्रदर्शने आयोजित करण्यात यावीत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्व विद्यापीठे व शाळेंमध्ये साजरी करावी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास CBSE बोर्डामध्ये पाचवी ते दहावी ह्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्याचा देशामध्ये अभ्यास झाला पाहिजे आणि अटक ते कटक छत्रपती शिवाजी महाराजाचे जे पाऊल खुणा आहेत ते जपण्याचं काम भारत सरकारने करावं अशी आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे आणि शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधान यांचीही भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे.